नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथे सकल हिंदू समाजाकडून जनआक्रोश मोर्चा संपन्न. अक्कलकोट येथे सकल हिंदू समाजाकडून अक्कलकोट बस स्थानक वॉल कंपाऊंडमधून पायवाट सोडण्याच्या मागणीला विरोध करत गुरुवारी जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. या जनआक्रोश मोर्चात अक्कलकोट विरक्त मठाचे प्रमुख बसवलिंग महास्वामीजी, नीलकंठ शिवाचार्य महास्वामी, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार देवेंद्र कोठे, आमदार संग्राम जगताप आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज चौक बस स्थानक परिसरातून भव्य असा हिंदू जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. बस स्थानकासमोरील श्री मल्लिकार्जुन मंदिरालगतच्या मैदानात जाहीर सभा घेण्यात आली. या प्रसंगी आमदार गोपीचंद पडळकर यांनी वादग्रस्त रस्ता कायमस्वरूपी बंद करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नाने राज्यातील विविध ठिकाणचे अतिक्रमण हटवले जातील, अक्कलकोट एस टी स्टँड मागील अतिक्रमण सुद्धा उद्ध्वस्त होणार आहे, त्यामुळे वादग्रस्त रस्ता देण्याचा प्रश्न येत नाही असे प्रतिपादन केले. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी देशविदेशातील स्वामीभक्त व स्थानिकांच्या सोयीसाठी बस स्थानक होत आहे. बस बस स्थानकाचे काम अडवले, कोर्ट कचेरी केली. बस स्थानका पाठीमागील दुकाने अतिक्रमण जागेत आहेत. या अगोदर अक्कलकोट तालुक्यात वादग्रस्त स्टेटस ठेवून अनेक वादंग केले. या पुढील काळात असे झाल्यास यापेक्षा मोठ्या मोर्चा काढला जाईल. बस स्थानकाच्या पाठीमागे पायवाट सोडली जाणार नाही असे सांगितले. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, आमदार संग्राम जगताप आदींनी मार्गदर्शन केले. या जनआक्रोश सभेस माजी नगरसेवक महेश हिंडोळे, आनंद तानवडे, मोतीराम राठोड, माजी नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी, प्रदीप पाटील, ऋषी लोणारी, भाजपा जिल्हाध्यक्ष चव्हाण आदींसह हिंदू बांधव हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.